हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सगळ्याजणी? आज आहे गुरुवार. ही गुरुवारची पूजा सकाळी सकाळीच आज लवकर गुरुवारची पूजा झाली. नैवेद्य वगैरे झाला पिठलं भाकरीचा. आणि गुरुवार असल्यामुळं मग ही पूजा पहा, फुलं पानं वाहून छान पूजा केलेली आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळ्याजणी? स्वस्थ राहा, मस्त राहा. सकाळचे वाजले साडेनऊ आणि आम्ही आता निघालो आहोत सर्वेशच्या स्कूलमध्ये. स्कूलमध्ये आज पेरेंट्स मीटिंग आहे. सुट्ट्या लागल्या त्याला आणि शनिवारपासून, आणि आज पेरेंट्स मीटिंग आहे म्हणून आम्ही अटेंड करायला निघालो आहोत.
गुड मॉर्निंग सर्वांना.
सर्वेशने दर्शन घेतलं मंदिरात आणि आता मी पण दर्शन घेते. आमच्या कॉलनीत हे जवळचंच छोटंसं मंदिर आहे महादेवाचं, शाळेला जायच्या रस्त्यावरच आहे. आणि श्रावणात वगैरे आम्ही रोज येत असतो तिथं. सर्वेश पण शाळेला जाताना इथं दर्शन करूनच पुढे निघत असतो. आता ह्या शाळेचा रस्ता खूप जवळ आहे, शाळा एक पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. एरवी स सर्वेश रोज सायकलवरच जातो इथून. आज पेरेंट्स मीटिंग असल्यामुळं मी आम्ही दोघं सोबत चाललेलो आहोत. सध्या आमच्या कॉलनीतले रस्ते ड्रेनेजमुळं खोदलेले वगैरे आहेत, ते काय आणखी नवे रिनोव्हेट झालेले नाही आहेत, त्याच्यामुळं हा असा रस्ता थोडासा खराब दिसतोय. बाकी खूप छान होता हा रस्ता. आता बघू कधी पावसाळ्याच्या आधी चांगला झाला तर चांगलंच आहे हा रस्ता. आमच्या दारापुढचेही रस्ते सगळे खोदले होते, पण आता ते नवीन बनवले तर ते छान झालेत. पण हा शाळेला जायचाच रस्ता थोडासा खराब आहे, अर्धा खराब आहे आणि तिथून पुढं मग चांगला आहे. ऊन पण आज खूप आहे.
तसंही मे महिन्यात खूप ऊन असतं इकडं, चाळीसच्या वर जातं टेम्परेचर, पंचेचाळीसपर्यंत. आता आलो आहेत आपण शाळेच्या जवळ. सेंट्रल अकॅडमी स्कूलमध्ये शिकतो सर्वेश सातव्या वर्गात आणि त्याला पंधरा मेपासून सुट्टी लागली. आज त्यांनी पेरेंट्स मीटिंग ठेवलेली आहे, म्हणून आम्ही आता शाळेत आलेलो आहेत, कारण आता इथून महिना एक जुलैपर्यंत मुलांना सुट्ट्याच राहणार आहेत. बऱ्यापैकी रहदारी आहे. हे आता शाळेत आम्ही एंट्री केलेली आहे. सर्वेश काहीतरी बोर्डवर पाहतोय, त्याच्या मित्राला खूप छान मार्क्स आले, नाईंटी फाय पर्सेंट, त्याचा फोटो आलाय बोर्डवर, म्हणून तो पाहायलाय कौतुकाने. त्या आमच्या घराशेजारीच राहतो, त्याला खूप छान मार्क्स आले दहावीच्या सी बी एस ई बोर्डमध्ये. हे पहा, शेजारी गार्डन आहे. आणि सर्वेश लहान असताना मी जे जेव्हा त्याला सोडायला यायचे स्कूटीवर, तेव्हा तो शाळा सुटली की पहिलं त्याची फार जिद असायची की इथं खेळूनच दहा मिनिट पंधरा मिनिट मग आम्ही घरी जायचो. मुश्किलीनं त्याला इथून घेऊन घरी जावं लागायचं मला. फार त्याला ह्या डायनासोरच्या घसरगुंडीत खेळायला खूप आवडायचं. आता दुपार झालेली आहे आणि दुपारच्या वेळी आम्ही हा गेम खेळतोय. आठवतोय का तुम्हाला सगळ्यांना गेम? लहानपणी खूप खेळायचो, लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात हा गेम पाहिला की. पहा, आम्ही सगळे अनुवहिनी, मी आणि त्यांची मुलगी आणि माझा मुलगा असं मिळून आम्ही चौघं हा गेम खेळायलोय.
हा गेम गा गावाकडं खूप खेळायचे. त्याच्यामुळं मी एकदा महाराष्ट्रात गेले आणि तिथं सगळं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही हा गेम खेळला. तेव्हापासून मुलांना पण हा शिकवला. आणि इकडं आलं की मुलांना मग सारखं टी व्ही मोबाईल सारखं पाहतात, म्हणून मग ह्या गेमची आम्ही सवय लावली. तर तेव्हापासून हा गेम आम्ही बरंच म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आल्या की ब दोन तीन वेळा तरी दिवसातनं खेळतच असतो. वेळ मिळाला की मग मुलांनाही छान वाटते, तेही हे गेम इंटरेस्टने खेळतात.
आणि उन्हाळ्याच्या दिवसात कसं दिवस खूप मोठा असतो, मग काय करायचं आणि उन्हात बाहेर कुठं जाता येत नाही मुलांना पण, आणि मग किती खूप मोबाईल बघतात असं म्हणून मग आम्ही ह्या खेळायचो.
आणि मोठा असतो. हम्म.
आता अनुवहिनींचा मुलगा, माझी मुलगी बाहेर असतात शिकायला.
सगळ्यांनाच हा गेम आम्ही शिकवलाय, पण सगळे सुट्टीला आले की त्यांनाही आवडतंय आणि सगळेजण म्हणतात चला चला आपण खेळू म्हणून.
हा आले की मग आम्ही खूप खेळतो.
काचा कवड्या ह्याचं नाव आहे. तर हा गेम आम्ही लहान असताना तर खूप आजोळी गेल्यावर खूप खेळायची मी आणि तिथल्या सगळ्या मैत्रिणी वगैरे घेऊन त्यावेळेस खेळायची सवय लागली होती. तर आता इकडं आल्या प नंतर परत गॅप पडला होता, पण आता लॉकडाऊनमध्ये आम्ही हा गेम परत सुरू केला, मुलांना टाइमपास व्हावा म्हणून.
लॉकडाऊनमध्ये तर टाइमपाससाठी बाहेर कुठं बाहेर निघायचं नाही, त्याच्यानं खूप म्हणजे खूपच खेळ अगदी.
जाता येत नव्हतं. खूप खेळला.
परत त्याच्यानंतर काही पाणीपुरीची पार्टीच करा, लिंबू पाणी करा, कैरीचं पन्हच प्या, असं मग आमचं चालू असायचं.
हम्म. लिंबू पाणी करणं.
खूप मग साथ दिली लॉकडाऊनमध्ये ह्या गेमनं आम्हाला आणि <laughs> टाइमपास होतो आणि आम्ही दरवर्षी त्यामुळं <laughs> तेच व्हायचे आणि इतका दंगा असायचा, इतकं हसणं व्हायचं, एकमेकांना चिडवणं, सगळ्यांना असं वाटायचं की काय सुरू आहे ह्यांच्यात.
हम्म, खूप छान टाइमपास व्हायचा आणि क- दिवस कसा गेला कळायचाच नाही. चार चार पाच पाच राऊंड आमचे ह्या गेमचे व्हायचे. आणि मग जिंकलं की <laughs> ट्रॉफी देणं अन् हे अन् ते सुरू असायचं. सगळ्या कॉलनीत आमच्या शांती असायची, पण आमच्या घरात ह्या गेममुळं खूप गोंधळ असायचा.
हां, मग काय. <laughs> आमच्या घरात धिंगाणा असायचा.
ह्यांचे दोन मुलं आणि माझे दोन मुलं आणि आम्ही दोघी जणी असे पाच सहा जणांमध्ये ह्या गेममध्ये खेळण्यात आम्हाला एवढी अ, मजा यायची.
खूप, खूप हां. की वेळ कसा जायचा कळायचा नाही.
हां, अगदी लहान झाल्यासारखं वाटायचं.
<chuckles> वाटायचं.
परत आप- आपण लहान झालोत की काय असं वाटायचं.
असं वाटायचं. नाही, खूप मजा आली आणि आता काही वर्षभर नाही, पण सध्या दिवस मोठा असल्यामुळं अ, आणि उन्हाळ्यात मुलं सुट्टीलाही घरी येतात मोठी आमची, तेव्हा मग आम्ही तेही आल्यावर त्यांनाही जुन्या आठवणीत रमायला आवडतं.
हां, मन आणि म्हणजे अ, फ्रेश होतंय त्याच्याने.
<laughs> फ्रेश होता आणि थोडासा ना माइंड फ्रेश होतं ह्याच्यानी, अ, एक कॉन्सन्ट्रेशन अ, हां आणि खूप अवघड नाहीये ना आताचे गेमपेक्षा हा खूप सोपा आहे.
हं. हां, मुलांना अभ्यास करून, करून, करून अ, कंटाळा येतो.
त्याच्यानं खूप अ, त्याच्यात लक्ष घालावं लागत नाही. अ, ईझी गोइंग आहे.
आणि ह्याच्यात जिंकण्यात रोजच रोज जिंकलं तरी इतकं मजा येते की नाही आणि एकमेकांना चिडवण्यात आनंद येतय की हां.
इतकी मजा. <laughs> चिडवणं आणि एकमेकांच्या त्या काचा मारल्या, की मग तू म- मारल्या सगळ्या माझ्या, मी मागं राहिले, असं खूप असायचं. चार आठ सुद्धा त्या कवड्यांवर पडलं, की मग असं वाटायचं की कुणाला तेच सारखं रिपीट पडायलंय, आपल्याला पडतच नाहीये, आपली घरातून बाहेरच येत नाहीये.
दियाला तर फार मजा यायची.
फार मजा यायची.
<laughs> आता इथेच आम्ही एंडिंग करत आहोत.
चला आता व्हिडिओची इथंच एंडिंग करतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
हां, कसा वाटला कमेंट्स करून सांगा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स नक्की करा.
करा.
Bye bye.
Bye.